DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
संत_गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त स्वच्छता दूत आणि रुग्णसेवकांचा सन्मान. मांजरी येथील संत_गाडगेबाबा सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं संत_गाडगेबाबा पुण्यतिथी साजरी करण्यात आली. संत_गाडगेबाबांचे आवडते काम स्वच्छता आणि रुग्णसेवा म्हणून महादेवनगर येथील संजीवनी हॉस्पिटलमधील स्वच्छता कर्मचारी तसेच रुग्णसेवक, डॉक्टर्स यांचा स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांमध्ये पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला उपाध्यक्ष भारतीताई तुपे, मांजरी गावचे माजी सरपंच शिवराज अप्पा खुले, शिवसेना उपशहर प्रमुख विद्याताई होडे, सहकार्य शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या महिला अध्यक्ष सुलभा साळुंके, माजी नगरसेविका संजीवनी जाधव, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ समाजसेवक हरिभाऊ काळे, दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष दत्ताजी ननावरे, सामाजिक कार्यकर्ते रमेश तुपे, ॲडव्होकेट आकाश काळे, संजीवनी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर योगेश नारखेडे इत्यादी उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना गाडगेबाबांचे विचार आचरणात आणणे ही काळाची गरज असून तसेच आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचं कार्य प्रत्येकानं करणं गरजेचं आहे, असं आवाहन उपस्थितांना केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिभाऊ काळे आणि सायली काटकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मोनिका पवार यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विजय बोराडे, गोकुळ दळवी, अनिकेत काळे, निरंजन पवार, सुनील पवार, शुभांगी काळे, मानसी काळे यांनी परिश्रम घेतलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.